हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. तर तुम्हा सर्वांना जयंतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर माझी तयारी वगैरे झाली आणि आता खाली रात्री काय झालं, डान्स करताय मला काय व्यवस्थित डान्स करता येत नाही, जसा येते तसा रात्री डान्स करताना चप्पल तुटली माझी, नवीन सँडल होती ती तुटून गेली आणि आता त्यासाठी दुसरी घातली.
अजून वीस तीस हजार पिढ्या जावं लागणार आहेत, त्याच्यानंतरच काय इम्पॅक्ट पडला तो पडला. हे पारंपरिक पद्धतीने आलेली हिस्ट्री आहे, हे सायन्स आहे, हे नॉलेज आहे. मी सरांच्या भावनेचं कदर करतो, पण सर ह्या बी गोष्टी पक्क्या आहेत. हा स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्याचा लोक एन्जॉय करतात. ही एकच घटना अशी आहे बाबासाहेबांची की जगामध्ये सगळ्यात जास्त गाणे जर लिहिले गेले असतील तर फक्त बाबासाहेबांवर लिहिले गेले. म्हणजे काय ह्यातून बोध काय घ्यायचा आहे? किती प्रेम करावं, किती प्रेम करावं. गाण्यातून प्रेम केलं, डान्समधून प्रेम केलं, भांडणं करून प्रेम करतात, कसंही प्रेम करतं, ज्याला जसं जमतं तसं प्रेम करतं, पण करतं बाबासाहेब. कुणाला जमतं, कुणाला नाही जमतं, कुणी ड्युटी करून करतं, कुणी काय करून करतं, पण करतं. बारक्या तुम्ही खेड्यातून जरी बघितलं, तुम्ही खेड्यात बी करतात, शहरापर्यंत, दिल्लीला बी होतं, फॉरेनला बी होतं, अमेरिकेमध्ये जयंती साजरी होती, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात. पण करणं महत्त्वाचं आहे. कसंही करा तुमच्या पद्धतीने. मी काय बाकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही. सर तुम्हाला आणखीन सांगतो, ह्याची दुसरी बाजू अशी आहे, जे लोक दारू पिऊन डान्स करतात ते ते फक्त त्या त्या दिवशीचं त्या परिस्थितीचं ते एन्जॉयमेंट असते, ते स्वातंत्र्य उपभोगतात, पण त्यांना तुम्ही अनुयायी म्हणू शकत नाही. बाबासाहेबाचा अनुयायी आणि बाबासाहेबाचे भक्त यात फरक आहे. अनुयायी हा फॉलोअर असतो. बाबासाहेबांनी जी पुस्तकं वाचली ती मी वाचली पाहिजे, हे फॉलोअरचं काम आहे, हे अनुयायी आहेत. पण मी फक्त दारूच पिन आणि डान्सच करीन, हा झाला भक्त. भक्त व्हायचं नाही, भक्त प्लस अनुयायी व्हा, वाचा बी का जरा, बरोबर आहे. एवढं बोलून सर काही वाटलं असेल, हे हिस्ट्री आहे, हे तत्त्वज्ञान आहे, ते मी मला जे वाटलं ते मांडलं मी. जर काय कोणाच्या भावना दुखल्या असल्या तर मी माफी मागतो.
ही चर्चा खूप रंगतदार याच्यावर आलेली आहे बरं का. हा? ही चर्चा होणं खूप गरजेचं आहे. समाज हा असाच असला पाहिजे, चर्चेतूनच त्याच्यातून मार्ग निघतात बरं का. याच्यामध्ये कोणाला असं वाईट वाटण्याचं किंवा नाही, ही चर्चा खूप छान आहे. म्हणजे एकानं प्रश्न तयार करणं आणि दुसऱ्यानं उत्तर देणं आणि ह्या प्रश्नामधून समोर आपल्याला आपला समाजाचा रस्ता कोणत्या दिशेनं न्यायचा हे प्रत्येकानं प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे निसर्गाने. त्या बुद्धीचा आपल्या एका विशिष्ट वयोमानापर्यंत वाढ होत असते प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये, आणि ही अशी चर्चा प्रत्येक ठिकाणी घडणं खूप अपेक्षित आहे. सरांनी जेव्हा आपण नोकरीमध्ये होतो सरांचे अनुभव सांगितले की माझा समाज कशा पद्धतीनं कुठे जातो आहे, त्यावर काय पर्याय आहे. सरांनी ऐतिहासिक पद्धतीने सांगितले की हा समाज दबलेला आहे, या समाजाला जेव्हा एखादा स्वतंत्र उपभोक्ता येत आहे तर कदाचित त्याच्यात स्वैराचार होत असेल, होत आहे दिसतंही, तो स्वैराचार कोणत्या मार्गाने चालला, त्याला कुठं थांबवायचं हे सुद्धा आता आपणच ठरवलं पाहिजे, दुसरं कोण ठरवणार? समाज म्हणजे कोण असतं? आपणच असतो. आपणच ठरवायचं आहे की त्याला कोणत्या मार्गाने न्यायचं आहे. म्हणजे तथागताला आणि बाबासाहेबांना आपण डोक्यावर घेऊन नाचायचं की डोक्यामध्ये ठेवून नाचायचं हे प्रत्येकाने ठरवायचं. असं कोणी सांगू शकत नाही किंवा मी कोणावर जबरदस्ती करू शकत नाही, मी इव्हन माझ्या बायकोवर करू शकत नाही, तर दुसऱ्या व्यक्तीवर तर शक्यच नाही, भावावर असो, बहिणीवर असो किंवा माझ्या आईवडिलावर असो, सांगू शकत नाही. त्यामुळं प्रत्येकाने आपण बाबासाहेबांना कुठे ठेवायचं, जसं सरांनी सांगितलं की हा समाज दबलेला होता, पण दबलेला समाज जेव्हा बाबासाहेबांनी मुक्त केला एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन, आणि सोबत आपण जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झालो, ह्या दोन्ही याच्यामध्ये पंधरा ते वीस वर्षाचा कालखंड होता. बाबासाहेबांनी तुफान अभ्यास केला, त्या अभ्यासामध्ये त्यांनी बौद्ध धर्माची आपल्याला दीक्षा दिली. आणि खरंच मला एक कधी कधी असं नवल वाटतंय की बाबासाहेबांनी आम्हाला तथागत का दिलेत, तथागतच का दिलेत? इथं जगामध्ये असंख्य धर्म होते त्या काळामध्ये, पण तथागतच का दिलेत? याला एक खूप मोठी कारण मीमांसा आहे. का त्यांना माहीत होतं की समाज माझा, माझ्यानंतर या समाजाला कोणी वाली नाही. हे समाज हा एका विशिष्ट पद्धतीने जर एकदा जर बिथरला तर याच्यात खूप मोठी धमक आहे. सर जसं म्हणले की बाबा पाच हजार वर्षापासून हा अतिपीडित समाज आहे, ज्याच्या भावना दबलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये स्फोट होण्याची, जसा अणुबॉम्ब कसा तयार होतो, जर कोणी जर ती केमिकल रिॲक्शन कोणी जर वाचली असेल ना, तर त्या अणुबॉम्ब तयार होण्याची एक चेन रिॲक्शन असते. ती चेन रिॲक्शनमध्ये हायड्रोजनवर कॉम्बॅक्ट करतात, म्हणजे हायड्रोजनला कॉम्बॅक्ट करतात आणि त्याचा स्फोट घडवतात. कॉम्बॅक्ट म्हणजे इथे सुद्धा आपल्या समाजात तसंच झालेलं आहे. पाच हजार वर्षापासून त्या भावना ह्या दबलेल्या आहेत आणि त्याचा स्फोट बाबासाहेबांना माहीत होतं की मी गेल्याच्या नंतर या समाजाला वाली नाही, याचा स्फोट कधी घडू शकतो, म्हणजे हे एकमेकाला मारतील, युद्ध घडतील, रक्तपात होईल, काही होईल. तर बाबासाहेबांना हे माहीत होतं म्हणून सरांनी जे सांगितलं की बाबा हा दबलेला समाज होता, आणि सरांनी सांगितलं की तथागत आपल्याला बाबासाहेबांनी का दिले, कारण जर ह्या व्यक्तींचा ह्या समाजाचा जर स्फोट झाला तर हे भारत देश नष्ट करतील, म्हणून त्यांनी आपल्याला तथागत दिले.
तथागताची शांती दिली. तथागताच्या याच्यावर दररोजच्या आचरणामध्ये तथागत आणावं आणि आपला आपल्या आपला विकास सोबत समाजाचा विकास, देशाचा विकास करावा, यासाठी आपल्याला तथागत दिलेले आहेत. म्हणून ह्या दोन्ही महात्म्यांना सोबत घेऊन आपल्याला चालावं लागेल आणि समाजामध्ये ह्या दोन्ही महात्म्यांना आपण जेव्हा सोबत घेऊन जातो तर त्यांच्या विचाराचं दान सुद्धा, विचारांची ठेव सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ती वापरावी लागेल. तुम्ही जोपर्यंत धम्माला दैनंदिन जीवनात आपण आचार आणि विचार करू शकणार नाही, आचार आणि विचार जोपर्यंत आपण ह्या लहान मुलामध्ये आपण देणार नाही तोपर्यंत धम्म इथं फौल फैलवणार नाही, फुलणार नाही. धम्म हा संस्कारित करण्याचा पद प्रकार आहे, म्हणजे स्वतःला स्वसंस्कारित म्हणू शकतो आपण त्याला. स्वसंस्कारित याचा अर्थ आपण आधी बदलायचा आहे, नंतर जग आपोआपच बदलते. स्वतःमध्ये काही परिवर्तन करायचे, जर काही वाईट गोष्टी असतील, सरांनी सांगितलं दारूचा प्रभाव आहे कदाचित, तो खरंच चांगलाच आहे का? समाजाला तो घातकच आहे. एक शरीर नष्ट होतं. आता मी डॉक्टर आहे तर मला माहिती आहे कित्येक ठिकाणी लिव्हर सिरोसिस सारखे पेशंट आहेत, जे पेशंट्स आपल्या समाजामधून आम्ही बघतो की ते लिव्हर सिरोसिसचे पेशंट जर तुम्ही त्याचं जर पेन्स बघितले, त्याच्या जर वेदना बघितल्या तर त्या डिलिव्हरीच्या वेदनेपेक्षा कितीतरी पटीनं वेदना असतात, त्या शंभर पटीनं वेदना असतात. तो पेशंट असा रोलिंग होतो, थांबत नाही एका रूममध्ये, त्याला लॉक करून ठेवावं लागतं त्या लिव्हर सिरोसिसच्या पेशंटला. लिव्हर जर तुमचं डॅमेज झालं तर ते लिव्हर तुम्हाला कधीही भरून न येणारी हानी असतं. त्यामुळे घराघरामध्ये आपल्याला जेव्हा असे पेशंट्स दिसतात, असे द्योतक दिसतात, आपल्याला त्यावर आपल्या घरातूनच मार्ग काढणं अपेक्षित असते. त्याच्याशी बोलावं लागेल, त्याच्याशी विचार करावा लागेल, त्याला काही दुःख असेल तर तथागताच्या मार्गाने त्याला काही उत्तर देता येईल का तुम्हाला, तेही बघावं लागेल. त्याचं दुःख निवारण्याचा प्रयत्न करावा लागेल. दुःख निवारलं की आपोआपच तो व्यक्ती त्या मार्गाहून हटून एक चांगल्या धम्म मार्गावर जाण्याचा प्रयत्न करेल. असे किती तथागतापासून, अंगुलीमालापासून, तथागताच्या काळापासून पुढच्या संपूर्ण काळामध्ये आपल्याला दिसतं की खूप वाईट लोक होते. अंगुलीमालने किती खून केले होते. जर एक खून करणारा माणूस, एकशे एक खून करणारा माणूस जर तथागताच्या मार्गावर येऊ शकतो तर दारू पिणारा काय येऊ शकत नाही? मग या गोष्टीचा आपल्याला या आपल्या समाजाने विचार केला पाहिजे की आपल्याकडे काही व्यक्ती, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा चांगल्या उपजीविकेतून तुमची उपजीविका तुम्ही पार पाडली पाहिजे. म्हणजे जसं गंजीपत्ता आहे किंवा कॅट्स आहेत किंवा इतर जे अवैध धंदे आहेत, त्या अवैध धंद्यामधून तुमचं उत्पन्न आलेलं नाही पाहिजे. तुम्हाला तुमचं उत्पन्न हे चांगल्याच मार्गातून आलेलं पाहिजे आणि सत्कारीच असलं पाहिजे ते. तर ह्या याच्यामधून येणारं उत्पन्न तुमच्या पिढीला, पुढच्या पिढ्यांना बर्बाद करेल, ते पुढच्या पिढ्यांना बर्बाद करेल. पुढची पिढी बर्बाद नाही झाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला या पिढीला चांगल्या मार्गावरून उत्पन्न आलं पाहिजे, हे शिकवता आलं पाहिजे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये महिलांचा सगळ्यात जास्त सहभाग असतो. महिला ह्या घरात असं कदाचित जास्त जिम्मेदारी देतो. आजकाल आम्ही बाहेरही महिलांकडून काम करून घेतो, घरातही करून घेतो.
तर ही जिम्मेदारी महिलांची सगळ्यात जास्त असते. ज्या आता तीस पस्तीसच्या वयामध्ये महिला आहेत त्या महिलांबाबतीत मी विचार करतोय की ह्या महिलांमध्ये धम्म किती पसरलेला आहे, त्या महिला किती धम्माचा संस्कार आपल्या मुलांमध्ये रुजवतात. आम्ही आत्ताची जी पिढी जी पन्नास साठ वर आलेली या पिढींकडून ते अपेक्षा नाही, पण जी तीस पस्तीसच्या वयामधली पिढी आहे त्या पिढींकडून ह्या विद्यार्थ्यांवर काय संस्कार होतील. आपण दर रविवारी विहारात गेलं पाहिजे, हे बाबासाहेबांचा एक म, हे होती, म्हणजे त्यांचा एक आपल्याला निरोप होता. तर आपण दर रविवारी जात नाही, निदान दर महिन्याला आपण घेतोय आहे आता ही, तर त्या इथे येणं आणि ती संस्कार त्या विद्यार्थ्यावर देणं हे अपेक्षित आहे आपल्याला. तर ही चर्चा खूप चांगल्या पद्धतीने झाली. सरांनी सरांचे मत सरांच्या अनुभवातून सांगितले, डॉक्टर साहेबांनी सांगितले. तर सर पुढचं प्रस्तावित करतील. कार्यक्रम हं? जर अजून कोणी बोलायची इच्छा असेल तर महिलांमध्ये.
दरवर्षी बघते आता हा पाच सहावं वर्ष आहे माझा, म्हणून मी ते हेच करू शकत नाही आता. आणि मेन गोष्ट दुसरे आपलेच करतात त्याच्यापेक्षा नकोच ती गोष्ट.
कोणाचं? नवऱ्याचं? नवऱ्याचं?
नाही हो.
सर्व निवासी यांना सूचित करण्यात येते की संध्याकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समिती ग्लोरिया सिटी यांच्यातर्फे जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर संध्याकाळी सात वाजता गजबजच्या तिथे हजर राहणे सगळ्यांनी.
हीच गेली ती पोरगी एक साईडला आली. तर आता घरी चालले आणि खूप जास्त असं ऊन आहे, तर भरपूर ऊन आहे. चला नाश्ता वगैरे तर केला आता, आणि आज जेवण पण नाही मला बनवायचं. संध्याकाळी तर जेवण आहे इथं म्हणा, पण रात्री जी बिर्याणी आणली होती ना ती खूप सारी आहे, फ्रीजमध्ये ठेवली होती. तर आता जर कोणाला खायची असतील तर खातील. मी भरपूर असा नाश्ता केला तिथं, आता मला काही जेवण वगैरे करायचं नाही. तर चला आता घरी चालले मी.